Morshi तालुक्यातील नेरपिंगळाई येथे Morshi तालुका काँग्रेस कमिटी तसेच युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात आले. 18 जुलै रोजी मोदी सरकारने केलेल्या पेट्रोल, डिझेल, गॅस या सामान्य जनतेला वेठीस धरणाऱ्या दरवाढीचा निषेध करण्यात आला. आधीच कोरोनाच्या महामारीने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा न देता उलट या कठीण परिस्थितीत पेट्रोलची दरवाढ 100च्या पार केली तर डिझेल सुद्धा 100 गाठत आहे. सोबतच घरगुती गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडले आहे. अच्छे दिनचे गाजर दाखवत जनतेची दिशाभूल करणाऱ्या या जुलमी केंद्र सरकारच्या विरोधात Morshi तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रमेश काळे यांच्या नेतृत्वाखाली Morshi तालुका काँग्रेस कमिटी तसेच युवक काँग्रेसच्या वतीने सायकल मोर्चा तसेच केंद्र सरकारची तिरडी काढून निषेध नोंदविला. यावेळी रमेश काळे, डॉक्टर धनंजय तट्टे, प्रकाश टेकाडे, मेहबूब दौला, हमीद खा पठाण, खलील सेठ, गफ्फार, सविता खोडसकर, अभिजित मानकर, अफसर पठाण, श्रेयस तायवाडे, अर्शद मिर्झा तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Maharashtra काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आदेश निर्गमित झालेले होते जिल्हा काँग्रेस कमिटीला, जिल्हा काँग्रेस कमिटीकडून जे तालुका काँग्रेस कमिटीला आदेश आलेले होते, त्या आदेशानुसार आज Morshi तालुका काँग्रेस कमिटी, युवक काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटी यांच्या वतीने नेरपिंगळाई या गावात भव्य सायकल रॅली काढून व सिलेंडर गॅसची तिरडी काढून या शासनाचा आम्ही तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध केला आणि मोदी सरकारच्या विरोधात जाहीर निषेधाच्या घोषणाबाजी केल्या. या कार्यक्रमाला प्रॉपर नेरपिंगळाई गावातून भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला आणि हा कार्यक्रम आमचा सक्सेस केला.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha news, Morshi.